नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नारळी पौर्णिमा म्हटलं की ओला नारळ घालून अनेक पदार्थ बनवले जातात. आज आपण असाच कोकणातला खास आणि अगदी मोकळा सुटसुटीत मऊ सुटसुटीत असा आज आपण नारळी भात कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण साहित्य बघू, किती प्रमाणात किती घ्यायचे. तर इथे एक वाटी घेतलेली आहे, वाटीनेच आपल्याला तांदूळ मोजून घ्यायचे. बासमती तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही बासमती किंवा आंबेमोहर असं दोन प्रकारचे तांदूळ ते घेऊ शकता, त्याचा भात खूप छान लागतो. त्याच वाटीने मी इथे गूळ बारीक किसून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी खोबऱ्याचा किस मी इथे घेतलेला आहे. ओलं खोबरं आहे, पाठीमागचा काळा भाग काढून घ्यायचा, पातळ खापा करायचा आणि मिक्सरला आपल्याला पिसून घ्यायचं, म्हणजे बारीक किस तयार होतो. काजू बदाम घेतलेले, बेदाणे घेतलेले, त्यानंतर मनुके घेतलेले, दालचिनी, विलायची आणि लवंग असं तीन चार असं संख्येमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि तूप लागणार आहे आपल्याला. सगळ्यात पहिलं तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन चार पाण्याने इथे धुवून घ्यायचं आणि तांदळातलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं. तर तांदूळ इथे आपण धुवून घेतलेला आहे. आता आपण भात शिजायला कसा लावायचा ते बघूया. कढई पहिलीच मी गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं. आता एक छोटी वाटी मी इथे घेतलेली आहे, त्यामुळे साधारणतः एक किंवा दोन चमचे एवढं तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. दालचिनी, लवंग आणि विलायची तुपामध्ये थोडासा वेळ भाजून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हे ड्रायफ्रूट यामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्ही ड्रायफ्रूट कच्चे घातले तरी चालेल, पण थोडेसे तुपामध्ये भाजले की त्याची चव छान लागते. आणि त्यानंतर ना आपल्याला खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आणि तुपामध्ये आपल्याला हा चांगला भाजून घ्यायचा. भाजून का घ्यायचा तर खोबऱ्यामध्ये ओलसरपणा असतो, तसाच घातला तर भात शक्यतो मोकळा बनत नाही, म्हणून आपल्याला पहिला तुपामध्ये खोबऱ्याचा किस चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर ना तांदूळ घालून तांदूळसुद्धा तुपामध्ये आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा. आता पाणी किती घालायचं आहे तर आपल्याला एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये जर तुम्ही भात शिजवत असाल तर दीडच वाटी पाणी घाला, कारण नंतर ना आपण यामध्ये गूळ घालणार आहे. पण कढईमध्ये भात शिजवते त्यामुळे मी इथे दोन वाट्या घातलेल्या आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं लिंबू आपल्याला अर्धा चमच्याभर यामध्ये पिळून घालायचा. आता लिंबू का घालायचा तर मोकळा सुटसुटीत भात होण्यासाठी आपल्याला लिंबू घालायचा. नंतर ना भात अगदी दहा मिनिटांमध्ये हा कोरडा होतो. बासमती तांदळाला एवढा वेळ लागत नाही. थोडासा भात ओलसर असतानाच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आणि थोडीशी जायफळ पावडर यामध्ये घालायची. जायफळ पावडर जी असते ती तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि गूळ घातला की व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि परत पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच मिनटानंतर आपल्याला यामध्ये फूड कलर घालू शकता किंवा दुधामध्ये थोडंसं केसर भिजून घालू शकता किंवा दुधामध्ये थोडीशी हळद जी असते ना ती मिक्स करून यामध्ये घालू शकता. मी इथे थोडासा फूड कलर घालून घेतलेला आहे, म्हणजे कलर खूप भाताला छान येतो, असा नारंगी पिवळसर दिसतो. हलवून घ्यायचा आणि परत पाच मिनिटभर झाकण ठेवायचं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला हा नारळी भात बनवून तयार झालेला आहे. थोडा वेळ परत आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपल्याला परत दोन तीन मिनटं तसाच वाफेवरती झाकण ठेवून बघायचं, म्हणजे व्यवस्थित भात मुरला जातो. तर हे बघू शकता एकदम मऊ सुटसुटीत झालेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही आहे, व्यवस्थित तो मोकळा झालेला आहे आणि मऊसूत शिजला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे नारळी भात कसा बनवायचा ही रेसिपी इथे बघितलेली आहे. आता तुम्हाला जर ते आवडले असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की.